यंदाची निवडणूक जिल्ह्याचे भवितव्य घडवणारी: संदीप शेळके. खामगाव तालुक्यात परिवर्तन रथयात्रेला मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. सत्ताधाऱ्यांनी केवळ सत्तेचा घोळ घातलाय. आज एका पक्षात तर उद्या दुसऱ्या पक्षात. कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात पडलेत. यामध्ये सामान्य जनतेची मोठी फसवणूक झाली. त्यामुळे जनतेनं आता परिवर्तनाचा निर्धार पक्का केला. अशा शब्दात सत्ताधारी पुढाऱ्यांच्या राजकारणावरून टीकास्त्र सोडत यंदाची ही निवडणूक जिल्ह्याचे भवितव्य घडवणारी ठरणार असल्याचं प्रतिपादन वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी केलं. खामगाव तालुक्यातील बोरी आडगाव येथे 5 मार्च रोजी आयोजित परिवर्तन रथयात्रेच्या सभेमध्ये ते बोलत होते. वन बुलढाणा मिशनची परिवर्तन रथयात्रा खामगाव तालुक्यात सुरू आहे. मंगळवारी सकाळी उमरा, पळशी खुर्द, संभापूर, बोरी आडगाव या गावात परिवर्तनाचा जागर करण्यात आला. त्यावेळी बोरी आडगाव येथील सभेत बोलताना संदीप शेळके यांनी सध्या सुरू असलेल्या राजकीय वातावरणावर भाष्य केलं. ते म्हणाले, आजवर सामान्य जनतेनं सत्ताधाऱ्यांना सतत प्रेम दिलं, पण सत्ताधारी केवळ सत्तेचा घोळ करत राहिले. त्यांनी कधीच जनतेच्या हिताचा विचार केला नाही आणि यामुळेच सामान्य जनता प्रस्थापित पुढाऱ्यांना वैतागली. जनतेला संकटमुक्त करण्यासाठी वन बुलढाणा मिशननं परिवर्तन रथयात्रा सुरू केली असल्याचं ते म्हणाले. जिल्ह्यामध्ये परिवर्तनाच्या माध्यमातून विकासाची गंगा आणायची आहे. नदीजोड प्रकल्प, प्रत्येक तालुक्यात MIDC, उच्च दर्जाचं शिक्षण, महिला सक्षमीकरण, सिंचनाची सोय असा विस्तारित विकास अजेंडा घेऊन परिवर्तनाच्या दिशेनं रथयात्रा मार्गक्रमण करत आहेत. त्यामुळं परिवर्तनासाठी जनतेनं संधी दिल्यास विकासाच्या सर्व बाबींवर प्रत्यक्षात अंमलबजावणी केली जाईल. तितकंच नाही तर आजवर कुठेच असा विकास झाला नसेल तो विकास मातृत्व बुलढाणा जिल्ह्याला पाहायला मिळणार असल्याचा शब्द संदीप शेळके यांनी दिला. News24 Satpuda करिता संपादक अमर तायडे, बुलढाणा.